चिखली पंचायत समिती अंतर्गत येणारा गट शिक्षण अधिकारी RR Dokre Patil यांनी बोगस प्रमाणपत्राच्या आधारे बढती मिळवलेली आहे. जसं शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख आणि आता सध्या गट शिक्षण अधिकारी या तिन्ही पदावर ते रुजू झालेले आहेत. आणि ते तत्कालीन ज्यावेळेस त्यांच्या विरोधात तक्रारी झाल्या होत्या त्यावेळेस आम्ही त्यांच्याकडून पत्र घेतलं होतं गट शिक्षण अधिकारीकडून. तर त्यांनी तत्कालीन गट शिक्षण अधिकारी यांनी पत्र दिलं होतं किंवा हे एकाच दिवशी या त्या दिवशी हजर होते शाळेवर आणि तो व्यक्ती ज्या दिवशी शाळेवर हजर आहे त्याच दिवशी तो दवाखान्यामध्ये सुद्धा हजर आहे. म्हणजे याचा अर्थ ते बोगस प्रमाणपत्र आहे. त्यामुळे त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी आणि त्यांनी जे घेतलेलं प्रमोशन आहे, जे बढती आहे, त्यांचं जे पूर्ण शासनात जमा झालं पाहिजे, त्यांच्याकडून ते वसूल करण्यात आलं पाहिजे. हा महत्त्वाचा मुद्दा त्यांच्या संदर्भात आहे आणि जोपर्यंत हे त्यांची आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणास सोडणार नाही.
सर, ते चिखलीच्या पंचायत समिती RR Patil जे आहेत तुमच्याकडे त्यांच्या विरोधामध्ये एक उपोषण सुरू आहे, चौकशीची मागणी केली, काय
त्या संदर्भात आपण अहवाल मागितलेला आहे गटशिक्षणाधिकारी डोकरे सरांकडून आणि तक्रारकर्त्यांचे देखील म्हणणं करून त्या CO सरां आज मंत्रालयीन कामावर बाहेर असल्यामुळं उद्या त्यांच्यासमोर अहवाल ठेवून नियमाप्रमाणे कारवाई प्रस्तावित करण्यात येईल.
त्यांचे जे आरोप आहेत की जे त्यांचे सर्टिफिकेट काढले ते बोगस आहे अपंगाचं, आणि ते दुसरी गोष्ट की त्यांनी 7 शिक्षकांनी बेकायदेशीर
बरोबर, असं काही बेकायदेशीर पवित्र प्रणालीमार्फत संबंधिताची निवड झालेली आणि पवित्र प्रणालीमार्फत विविध प्रक्रिया पार पडूनच ते आलेले आहेत, त्यामुळे ते बेकायदेशीर नाहीच. आणि त्याचबरोबर त्यांच्या दिव्यांगाच्या संदर्भात पडताळणीसाठी जे जेचा अहवाल जो आलेला आहे तो CO सरांसमोर ठेवण्यात येईल.